आणि यानंतर क्रिकेट विश्वातून एक आनंदाची बातमी आहे. वुमन्स टीम इंडियानं अवघ्या काही दिवसांपूर्वीच दक्षिण आफ्रिकेला पराभूत करत वन डे वर्ल्ड कप ट्रॉफीवर आपलं नाव कोरलं होतं आणि त्यानंतर आता अवघ्या काही दिवसांनी भारताच्या मुलींनी इतिहास रचलाय. भारतीय दृष्टिहीन महिला संघानं T20 world cup जिंकलाय. वुमन्स इंडियानं अंतिम सामन्यात नेपाळचा 7 विकेट्सनं धुव्वा उडवत वर्ल्ड कप ट्रॉफी जिंकली आहे. भारतीय संघ संपूर्ण स्पर्धेत अजिंक्य राहिलाय. भारताच्या या कामगिरीनंतर सर्व स्तरातून वर्ल्ड चॅम्पियन खेळाडूंचं अभिनंदन केलं जात आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.